नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात मतदारांच्या मताचा अनादर करून आणि एका विशिष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या केवळ आणि केवळ द्वेषातून तयार झालेली महाविकास आघाडी जी आहे ती महा वगैरे काही नसून किती संकुचित आणि मतलबी आहे हे आता हळूहळू दिसू लागलेलं आहे. कालच शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईमधील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकरांची उमेदवारी एक प्रकारे जाहीर करून टाकली.
आता प्रचाराला मला इकडे येण्याची काय गरज आहे असं मला वाटत नाही आणि उमेदवार सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. काय खास कौतुक करतो, कारण ज्या मानसिक एका अवघडलेल्या परिस्थितीतून तो जिद्दीने उभा राहिलेला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांसमोर त्याचं कौतुक करतोय.
तर लगेच काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी यावर नाराजी व्यक्त करत आपली भूमिका मांडलेली आहे. नाराजी व्यक्त करताना त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उल्लेख हा बची खुची शिवसेना असा केलेला आहे. अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे, तारखा ठरायच्या आहेत, उमेदवार निश्चित व्हायचे आहेत, तेवढ्यातच महाविकास आघाडीमधील जी धुसफूस आहे ती या निमित्तानं बाहेर पडू लागलेली आहे. ज्या प्रमाणात देशात इंडिया आघाडीची शकलं उडायला सुरुवात झालेली आहे तशीच परिस्थिती महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये उमेदवार निश्चितीवरून होऊ शकते, त्याची ही लिटमस टेस्ट आहे असं समजायला हरकत नाही. काल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईमधील उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर जोरदार प्रहार करण्यात आला. काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी तातडीनं ट्विट करून नाराजी व्यक्त केली. त्यांनी शिवसेनेचा उल्लेख बची खुची शिवसेना असा केलेला आहे. अजून जागा वाटप निश्चित झालं नसताना उद्धव ठाकरे यांनी उमेदवारीची घोषणा करणं म्हणजे हा महाविकास आघाडीच्या युतीधर्माचं पालन केलेलं नाही, पालन करण्याचा प्रकार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसला मुद्दाम डिवचण्यासाठी जाणून बुजून हा प्रकार सुरू आहे, यामध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे अशी मागणी सुद्धा निरुपम यांनी केलेली आहे. नुसतं इतकंच नाही तर त्यांनी आपल्या ट्विटमधून जो उमेदवार उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेला आहे त्या अमोल कीर्तीकरांच्यावर घोटाळेबाज असा आरोप केलेला आहे.
म्हणजे विरोधकांनी काही आरोप करावेत किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल काही बोलावं, अर्थात टीकात्मक, यासाठी काही शिल्लकच ठेवायचं नाही असाच चंग महाविकास आघाडीमधील पक्षांनी बांधलेला आहे, तो त्यांनी ठरवलंय का काय असा प्रश्न पडावा असे आरोप संजय निरुपम यांनी केलेले आहेत. मागंसुद्धा याच संजय निरुपम यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला असंच फटकारलेलं होतं. नागपूरमध्ये काँग्रेस पक्षाची सभा होती, त्यावेळी आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाराष्ट्रात मतं किती शिल्लक राहिलेली आहेत ते आधी बघण्याची गरज आहे आणि त्यावर जागा वाटप वगैरे करावं लागणार असं वक्तव्य संजय निरुपम यांनी केलेलं होतं. त्याआधी खासदार Sanjay Raut यांनी महाराष्ट्रात शिवसेना पक्ष हा तेवीस जागा लढवणार असल्याचं माध्यमांमध्ये म्हटलेलं होतं. ती गोष्ट निरुपम यांना खटकली आणि त्यांनी असं विधान केलं. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये कशी धुसफूस सुरू आहे हे आपल्याला लक्षात आलं असेलच. दक्षिण मुंबईमधून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे अरविंद सावंत हे उमेदवार असतील असं Sanjay Raut यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं होतं. त्यावर नाराज होऊन मिलिंद देवरा यांनी अशी उमेदवारी कशी जाहीर होऊ शकते असा प्रश्न उपस्थित केलेला होता. मिलिंद देवरा हे तिथून यापूर्वी निवडून आले असल्यानं ते सुद्धा काँग्रेस पक्षातून तिथे इच्छुक उमेदवार होते. त्यानंतर त्यांनी या आघाडीच्या खेळात बसलो तर काहीच होणार नाही याची कदाचित त्यांना खात्री पटली असल्यामुळं त्यांनी लगेच आपण Eknath SHinde यांच्यासोबत अर्थातच शिवसेनेसोबत जाऊ असा निर्णय घेतला आणि लागलीच त्यांना राज्यसभेची लॉटरीसुद्धा लागली. त्या मतदारसंघात मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम केल्यामुळं काँग्रेसला धक्का बसलेला आहे. आज उत्तर पश्चिम मतदारसंघाच्या उमेदवारीवरून शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये पुन्हा जुंपली असल्याचं चित्र आहे. ही तर सुरुवात आहे. जेव्हा प्रत्यक्षात उमेदवार जाहीर होतील तेव्हा काय चित्र निर्माण होईल याचा अंदाज आपल्याला या प्रातिनिधिक उदाहरणावरून आला असेलच. हे चित्र केवळ मुंबईमधील आहे असं नाही, तर राज्यातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये यापेक्षा काही वेगळं चित्र नाही. महाराष्ट्रात हे असं तर देशात काय यापेक्षा वेगळं असणार आहे. आजच पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. तसंही त्यांनी याआधी काँग्रेसला केवळ दोन जागा देणार असल्याचं सांगितलेलं होतं. म्हणजे निवडणूक जशी जशी जवळ येईल तशी इंडिया आघाडी काय किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडी काय ही मजबूत होण्याऐवजी हळूहळू त्यातली एक एक वीट ढासळत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.